नंबर, तलवारीची धार जरांगे पाटील एक नंबर.
तलवारीची धार जरांगे पाटील एक नंबर. हाय हाय तलवारीची धार जरांगे पाटील एक नंबर.
असे आले किती, असे गेले किती, आले गेले किती शंभर. असे आले किती, असे गेले किती, आले गेले किती शंभर. छत्रपती शिवाजी महाराज की, धर्मवीर संभाजी महाराज की. हाय हाय तलवारीची धार जरांगे पाटील एक नंबर. तलवारीची धार जरांगे पाटील एक नंबर.
तलवारीची धार जरांगे पाटील एक नंबर. तलवारीची धार जरांगे पाटील एक नंबर.
रात्रंदिवस धरतो बघा राहून उपाशी पोटी, ना बायका पोरांचा विचार केला त्यांनी समाजासाठी. विचार केला.
या समाजासाठी, या बायका पोराचा विचार केला या समाजासाठी.
टाळी वाजवा, टाळी वाजवा. मग हटला नाही, हटणार नाही, मग हटला नाही, हटणार नाही. आमचा नेता लय खंबीर, आमचा नेता लय खंबीर. छत्रपती शिवाजी महाराज की, धर्मवीर संभाजी महाराज की. जरांगे पाटील तुम्ही आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं,
जरांगे पाटील तुम्ही आगे बढ़ो.
हम तुम्हारे साथ हैं.
हाय हाय तलवारीची धार जरांगे पाटील एक नंबर. तलवारीची धार जरांगे पाटील एक नंबर.
तलवारीची धार जरांगे पाटील एक नंबर. हाय हाय तलवारीची धार जरांगे पाटील एक नंबर.
टाळी पाहिजे मला, टाळी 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 वाजवा, टाळी. हा टाळी एक तास झाला पाहिजे टाळी. अगदी अख्ख्या मुंबईमध्ये आवाज घुमला पाहिजे टाळीचा. वा वा वा, धन्यवाद. वा वा वा. बघा ते मुस्लिम मावळा हातामध्ये छत्रपती शिवरायांची पताका घेऊन, ध्वज घेऊन अगदी या ठिकाणी आनंद घेत आहे. सर्वांना या ठिकाणी बघा असं वाटतं तुमच्यावर जीव असं वळून टाकावा, एवढ्या ठिकाणी आपण पाटलावर प्रेम करतो. टाळी वाजवा, टाळ्या. हा किती त्यांना विरोध झाला ठामे शब्दावरती. एक मराठा लाख मराठा दुमदुमली ही धरती.
एक मराठा लाख मराठा तुमून ही धरती.
हो एक मराठा
मराठा लाख मराठा हे भारत.
हो गावोगावी, हो गावोगावी गलोगली, गावोगावी गलोगली, गावोगावी गलोगली, घुमत एकच बार, घुमत एकच बार. छत्रपती शिवाजी महाराज की जय. हाय हाय तलवारीची धार जरांगे पाटील एक नंबर. तलवारीची धार जरांगे पाटील एक नंबर.
तलवारीची धार जरांगे पाटील एक नंबर. हाय तलवारीची धार जरांगे पाटील एक नंबर.
हो असे आले किती, हो असे आले किती, आले गेले किती, आले गेले किती शंभर, आले गेले किती शंभर. प्रौढ प्रताप पुरंदर क्षत्रिय कुलवंत श्रीमंत योगी श्री जनता राजा छत्रपती शिवाजी महाराज की, धर्मवीर संभाजी महाराज की, गणपती बाप्पा मंगलमूर्ती. हयतने बारीची धार जरांगे पाटील एक नंबर, तलवारीची धार जरांगे पाटील एक नंबर,
तलवारीची धार जरांगे पाटील एक नंबर, तलवारीची धार जरांगे पाटील एक नंबर,
पाटील एक नंबर.
पाटील एक.